आपण पाहत आहात Maharashtra News Live, वेगवान बातम्या देणारे एकमेव न्यूज चॅनल.
मृद व जलसंधारण विभागाची निधी पाणी न अडवता भ्रष्ट मार्गाने जिरवल्याचा आरोप. कृषक समाजाच्या जिल्हाध्यक्षांची विशेषतः चौकशी समितीद्वारा तपासाची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी. मानोरा तालुक्यातील मौजे कारखेडा येथील शेतकऱ्याच्या मालकीचे शेत सर्वे नंबर 252 मधील बांधावरील माती ही मृदा व जलसंधारण विभाग वाशिम व श्रीनिवास कन्स्ट्रक्शन कंपनी नागपूर यांनी कोल्हापुरी बंधारा बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात उत्खनन केली आहे. त्यामुळे माझ्या शेताचे कायमस्वरूपी नुकसान झालेले आहे. या संदर्भात सखोल चौकशी करून न्याय द्यावा व संबंधित दोषी विरुद्ध कार्यवाही करावी, असे निवेदन दिनांक 18 नोव्हेंबर रोजी भारतीय कृषक समाजाचे जिल्हाध्यक्ष तथा शेतकरी चंद्रकांत गजाननराव देशमुख यांनी दिले. निवेदनात नमूद केले आहे की मौजे कारखेडा शिवारातील शेत सर्वे नंबर 252च्या हद्दीमध्ये अरुणावती नदीवर सदोष कोल्हापुरी बंधारा मृदा व जलसंधारण विभाग वाशिम व श्रीनिवास कन्स्ट्रक्शन कंपनीने बांधला आहे. मानोरा तालुक्यामध्ये एकूण 20 ठिकाणी कोट्यवधी रुपये खर्च करून मृदा व जलसंधारण विभाग वाशिम व श्रीनिवास कन्स्ट्रक्शन कंपनी यांच्या मार्फत चेक डॅम बांधण्यात आलेले आहेत. त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे प्राथमिक स्वरूपात दिसून येत आहे, असे तक्रारीमध्ये नमूद केले आहे. वरील सर्व प्रकारच्या कामाची विशेष तपासणी पथकाची नियुक्ती SIT करून चौकशी करण्यात यावी. सदर कोल्हापुरी बंधारा बांधकामासाठी शासनाचा 1 कोटी 46 लाख एवढा निधी खर्च करण्यात आला आहे, असे तक्रारदाराचे म्हणणे आहे. यासाठी कंत्राटदाराने शेताच्या बांधावरील सुपीक मातीचे मोठ्या प्रमाणात बेकायदेशीररित्या उत्खनन केले आहे. यासाठी संबंधित विभागाने माझ्याकडून कोणतीही परवानगी न घेता मातीचे उत्खनन करून शेतीचे कायमस्वरूपी नुकसान केल्याचा लेखी आरोप शेतकरी देशमुखी यांनी केला आहे. सदरहू बंधारा हा फक्त 8 ते 10 दिवसात बांधून तब्बल 1 कोटी 46 लाख रुपयांचा निधी हडप केला आहे. याबाबत मृदा व जलसंधारण विभागाच्या अधिकाऱ्यांना दिनांक 13 जून 24ला लेखी तक्रार दिली होती. तसेच दिनांक 4 सप्टेंबर 24ला तत्कालीन वाशिम जिल्हाधिकारी एस भुवनेश्वरी मॅडम यांना सुद्धा तक्रार देऊन कळवले होते, परंतु अद्याप पावेतो त्यावर कुठलीही कार्यवाही झालेली नसल्याचेही अन्यायग्रस्त शेतकऱ्यांनी निवेदनात नमूद केले आहे. मृदा व जलसंधारण विभाग वाशिम येथून चेकडॅमच्या संदर्भात मानोरा तालुक्यामध्ये करण्यात आलेल्या कामाची संपूर्ण माहिती घेतली असता मानोरा तालुक्यामध्ये 2020 ते 24 या कालावधीत जवळजवळ 20 ठिकाणी चेकडॅम बांधण्यात आलेले आहेत आणि हे सर्व कामे श्रीनिवास कन्स्ट्रक्शन कंपनी नागपूर या एकाच कंपनीला देण्यात आले होते. यापैकी 13 चेकडॅमची कामे ही पोट कंत्राटदार मे श्री गणेश कन्स्ट्रक्शन पुणे यांना देण्यात आली होती. या बांधकामासाठी एकूण 16 कोटी 8 लाख निधी खर्च करण्यात आला आहे. तर इतर 7 चेक डॅमसाठी 7 कोटी 37 लाख निधी खर्च करण्यात आला आहे. सर्व चेक डॅमच्या बांधकामाची स्थिती बघता यामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचे दिसून येत असल्याचा खळबळजनक दावा शेतकरी देशमुख यांनी केला आहे. त्यामुळे सर्व प्रकरणाकडे या गांभीर्याने लक्ष देऊन विशेष तपासणी पथकाची नियुक्ती करून निपक्ष चौकशी करावी. त्याचबरोबर माझ्या शेताच्या बांधावरील केलेल्या मातीच्या उत्खननाबाबत चौकशी करून संबंधित कंत्राटदार व मृदा जल व संधारण विभागाच्या अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा 10 डिसेंबर 25 पासून वेगवेगळ्या शेतकरी संघटनांमार्फत आंदोलन छेडण्यात येईल, असे निवेदन पीडित शेतकरी चंद्रकांत देशमुख यांनी जिल्हाधिकारी यांना दिले आहे. निवेदनाच्या प्रतिलिपी खासदार संजय देशमुख, मृदा व जलसंधारण विभाग, अमरावती यांना पाठवल्याचे निवेदनात नमूद केले आहे. Maharashtra News Live मुंबईसाठी अशोक रत्न पारखीसह कॅमेरामन ज्ञानेश्वर चव्हाण, मानोरा, वाशिम.
महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.